हा कुठल्या ह्याचा आहे खोंडाचा? तोंड वाकडं पिंटू माळींच्या गजेचे आहे. आणि पांढरी कालवड, पांढरी कालवड.
त्याच बैलाची सगळी त्या वाकड्याचीच नाही.
आणि ही छोटे मोरकाने
ती मोरकान दुसऱ्या बैलाची, राजू निंबळकरच्या बैलाची, राजू निंबळकर.
कोणाच्या बैलाची कालवड आहे? हा, राजू निंबाळकरच्या बैलांची आहे मोरकानी कालवड.
हां हां
आणि ती बारीक
ती त्या बैलाचा, ती ती शीतल पा ती ह्याचा शीतलचा फोंड आहे का त्याचा त्याच्या बैलाचा आहे. हे मरे
ही कालवडच आहे का छोटी?
कुठले? हा कालवडच आहे बारीक, ही एवढं कोण कोण हा
कुणाच्या ह्याची आहे ही? कोणाच्या बैलाची आहे?
ती लिंबळकर या बैलाची,
निंब निंबाळकरांच्या बैलाची. आणि ती खोंड
ती शीतलच्या बैलाचा.
शीतल रुपनूर, रुपनूर
हां हां खंडराजर
खंडेराजूर. आणि ती गाय कुठल्या ओळखीची होती
कुठली ही ना मोठी काही ती ह्याच्या बैलाची होती ना, ती बारकाचा बैल एक मोठा इथे गावात.
ही मोठी? हां, पारेकर.
हां त्या बैलाची.
हम्म, हम्म. गाय पाहू शकता किती उचपुरी लांबलचक आहे, मोठ्या मापाची सलगरे खिल्लार. जुन्या गाय आहेत त्यांच्याकडे सर्व जुन्या खिल्लार आहे. ही मोठी कालवड कोणाच्या वळूची आली?
कुठली
ही मोठी कालवड?
ही मोठी ना, ही मोठी कालवड ना, ती राजू ह्याच्या पिंटूमाळे बैलाची
हां हां हां, पिंटू माळ्यांच्या. ही काय बहिणी बहिणी आहेत काय?
नाही,
एकसारख्या सेम शिंगाला, चेहऱ्याला, कलरला चुलत बहिणी आहेत.
चुलत चुलत बने चुलत बने चुलत बने बने
कुठल्या वळूंची?
ती ढोले इथं बैल एक होता म्हणून ती उतरे गोरा यावं लागायची.
डोलेंच्यात बैल होता का?
हां त्या बैलाची.
डोले कोणचे?
हां शिव ती आता काय मेला थोडा त्यांची पिंटू ढोले म्हणून होतं बरं.
पिंटू डोले.
हां त्या बैलाची त्यांच्या पैसे.
हम्म. किती येतं झाले ह्या गायांच्या? भरपूर जुन्या दिसतात.
होय, पाच सात पाच सात लिटर झाली.
पाच सात पाच सात वेत झाल्यात. पाहू शकता सेम कलर आहे, सेम शिंगाची ठेवण आहे, चेहऱ्याची ठेवण, डोळ्याची ठेवण सेम आहे. एक जुन्यातून गाय आहे इथं. आता उन्हाळ्यात जरा खाण्याच्या चाऱ्याच्या आबळ असल्यामुळे थोडं तब्येती खराब झाल्यात.
वडील तिचा डोलेतला
डोले, पिंटू डोले यांच्यातला
चंद्र डोले म्हणून होता वर माळावर.
चंदर ढोळे ढोले असलाच होता काय गायसारखा?
हा काही करता
गजाचं कवचित एखादा असं नाकाला पडतंय का बेंड?
होय पडते एखादा होते तर
एखादं कवचित एखादं होतंय
एखादा होते.
सांगा.
गोरख तायप खिचडी
गोरख तायप्पा खिचडे, गाव सलगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
तायप खिचडी सलगर जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर आहे
होय सत्त्याण्णव पासष्ट झिरो दोन तेहतीस एकोणीस.
सत्त्याण्णव पासष्ट झिरो दोन तेहतीस एकोणीस.
चालेल.
हे किती वर्षापासून तुम्ही ही कळप सांभाळताय, म्हणजे गाई सांभाळताय?
ते आता पंजाबपासनं आमच्यापासनं हाई बसल्यापासनं ना आमचं वडील आजोबा पंजाबपासनं म्हणा, पंजाबपासनं आहे ते आजा गेला, पंजा माझे वडील गेलं, सगळं पाक ह्यातच आमचा व्यवसायच आहे पहिलीपासून.
आजोबा पंजोबापासून आहेत. हां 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 हां
मग बाकी दुसरं काय ना, शेळ्या मेंढ्या आणि देशी गाया, बाकी धंदा नाही.
हां हां.
हाय बाकीचा पहिलीपासून व्यवसायच आहे ना.
किती महिन्यात झाल्यावर कालवड किंवा खोंड विकाय काढता तुम्ही?
आमचं काय जन्मल्यापासून गिराक येईल तसं एकाय चालूच ना. चार महिने होईपर्यंत आपण एकूण मोकळं होतोय,
म्हणजे चार महिन्याचं होस तर तुम्ही विकून मोकळे होता.
एकूण मोकळंच होते ना चार महिने.
परंतु पेत्या जनावराचा कसा सौदा करणार?
होय
पेत्या वासराचा
पेत्या वासराचा सौदा होतो ना, चांगलंच गोड त्या वक्ताला दिसते ना त्यांना.
नाही ना, पण पेत्या वासराचा कसा सौदा करणार, त्याचा काय दर ठरवणार तिथं?
ती काय आल्यानंतर त्यांना पास पडल्यानंतर आपण दर ठरवायचा ना, त्यामुळे त्यांना पा गिऱ्हाईकाला पास पडलं
परंतु ते पेतं घेऊन जाऊ शकत नाही. किती महिने मग परत तुम्ही सांभाळायचं?
मग पुन्हा चार दोन तीन महिने राहते की त्यांच्या त्यांनी त्यांना आता सध्याला तर दिला आपण तरी एक हां दोन महिन्याचा चार महिन्याचा व्यवहार केला तरी बी ते तरी बी अडीच तीन महिने राहते की त्यांचं.
म्हणजे व्यवहार केला, हां, परत तीन चार महिने तरी सांभाळायचं आणि दूध तुटं झाल्यानंतर मग त्यांना द्यायचं.
होय सांभाळायचं आपण आणि मग मग त्यांना द्यायचं. हां मग द्यायचं त्यांना.
केस, भोवरा, गोम, बट्टा अजिबात तसलं सुळी वगैरे तसला काही प्रकारच नाही इथं सलगरमध्ये. कारण केसच नाही शरीरावर तर केस फिरायचा आणि वाकडा यायचा प्रश्नच येत नाही. मनसोक्त एकदम समाधानी पाहू शकता. जनावर रानात चरतायत मोकळे.
खुरं एकदम सरळ, एकदम हरणासारखी बारीक नाजूक खुरं. आणि पाठीमागच्या मेट्याला बघा, बरेचसे जनावरं जे बांधून असतात किंवा बरेचसे जे इतर लाईनचे जे जनावर आहेत त्याची खुरं मागच्या मेट्याला थोडी जरा थोडे इकडे तिकडे बेंड असतात, पण ही खुरं बघा मागच्या मेट्याला कशी जाम आहेत. माळाने हिंडून हिंडून खुराला लय मजबूत हा,
संध्याकाळी गेलं फ्राय घ्या.
आणि खुर वाढत पण नाहीत, एकदम जेवढ्यात तेवढे राहतात. ह्याचं दूध काढता का काय गायींचं?
नाही नाही काढू देत नाही तो.
सवयच लावली नाही.
पहिलीपासून सवयच नाही ना. ती वासरं पितात त्यावेळेला पिऊन पिऊन संपून टाकते ना.
आता छोट्या कालवडींना जर समजा एखाद्याला पाळायची म्हणलं, न्यायची म्हणलं तर,
होय, त्यानं सवय लावून नेली, सवय लावली की नाही देते दूध.
म्हणजे गेल्यापासून जर सवय लावली कासत हात लावायची, ही
सवय लावली तर हां सवय लावली तर नाही सगळं मिळते. आम्ही सवय काय आता काय सगळेपासून पहिलीपासून ही आई वळा नाही, हाय असं वळा नाही त्यांचा ते आपण पिऊपर्यंत ती हे खोंड असू दे नाही कालवड असू दे, संपूर्ण ती गाईलाच पिते ना.
पहिल्यापासून सवयच लावल्या नाहीत. हम्म. हम्म. संपूर्ण त्यालाच पाजायचं.
हां, त्यालाच पाजायचं, बाकी कुठल्याला पा पाजायचं नाही.
हम्म, हम्म,
ती पहिलीपासून आम्हाला काढूच शकलो नाही तर आम्ही आता काढूच दिलं नाही तर आम्ही ते कसं वळानच लावलं नाही ना पहिलीपासून.
हम्म, हम्म. बरोबर. पाहू शकता कालवडी खोंड ही गायींना पूर्ण प्यायची सवय असल्यामुळे निरोगी तंदुरुस्त राहत आहेत. नवीन वासरू बघा, नीलगाईच्या पिल्लासारखं कसं नाजूक आहे, एकदम निरोगी. रानातच जन्माला आल्यापासून रानातच जनावरांच्या मागे फिरायची सवय. कितीपर्यंत जातात साधारणतः लहान खोंड किंवा कालवडी?
ती तसं रेंज आल्याशिवाय मा एखादा गिऱ्हाईक आलं त्यांच्या मनात पटली तीच मागणार बा आपण.
हां, नाही नाही, त्याचं कसं कशावर ठरवता, त्याचं रेट कशावर ठरवता?
हां
त्याच्या कलरवर, त्याच्या शरीर बांध्यावर किंवा देखणेपणावर?
हां कलर कल कलरवर ये
साधारणतः कितीपर्यंत जातात तुम
कसं होते माझ्या गिऱ्हाईका बाहुलीवर असते हो ते आपण.
गिरायकाच्या बाहुलीवर? बरोबर आहे, पण तुमचा अंदाज की बाबा तुम्ही आता मालक आहे.
हां बरोबर आहे, कारण मग गिऱ्हाईक भेटल्याशिवाय कसं सांगू शकणार आपण तरी होत.
नाही नाही, गिरायक मागणार ते त्याच्यापर्यंत मागणार, पण तुम्ही साधारणतः कितीपर्यंत बाबा देता की असं एवढ्या महिन्याचं एवढ्यापर्यंत बाबा कोण किंवा कालवड देतो?
हां, चाळीस पंचेचाळीस पन्नास पर्यंत विकते तेवढ्यात एवढं तरी चार महिने विकते.
हां हां, किती महिन्याचं? चार महिन्याचं.
ती कसं आहे म्हणते आपण सांगून ना गिऱ्हाईकाच्या बेटीवर असते ना ती.
हम्म, हम्म.
आपण बोलून आपण आता म्हणतोय मस्त आपल्याला दोन लाख रुपये भेटायला पाहिजे, तसं कोण आपल्याला दिल का?
हां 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 हां
तसं देत नाही हो. ती गिऱ्हाईकाची बाहुली बी गिऱ्हाईकाचा आणि त्याचा ताळमेळ लागला पाहिजे, हां आवडलं पाहिजे, त्यावरती ते त्याचा दर ठरणार.
हां हां गिरायकाला आवडलं पाहिजे, त्याला आवडलं पाहिजे, तुम्हाला परवडलं पाहिजे. आणि हम्म.
हां असा दर होणार ना त्याचा. व आपण दोन लाख सांगून ती काय पन्नासला देऊन चालणार आहे का?
नाही, बरोबर आहे ना,
नाही, तसं होत नसते ना. ते गिऱ्हाईकाचा आणि त्याचा ताळमेळ लागायला पाहिजे तेव्हा ती इकत असते.
बरोबर. गिरायकाचा आणि त्याचा मेळ बसाय पाहिजे.
हां तोपर्यंत होणार ना. पण म्हणतो लाखाला एकाला असतं तर एकाच आहे म्हणला तर गिऱ्हाईकानं सा पन्नास साठला मागितलं तर तसं काय ताळमेळ लागणार आहे का?
हम्म, हम्म, हम्म.
लागत नसते ना.
नाही, बरोबर आहे. हां हां
त्याच्या मनाला पटलं म्हणजे लाखाला बी नेल आणि पन्नासला बी नेल, त्यातलं कोण सांगणार?
हम्म, हम्म, बरोबर आहे.
मर मर्गी मर्गी
असं तुम्हाला राखायचं असलं की मग कसं राखता? म्हणजे असं की दोन वर्षातनं एक ठेवायचीच बाबा, एक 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 वाढवायचं किंवा दोन तीन वर्षातनं एक एक चांगलं राखायचंच,
होय ठेवायची वाढवायची. मग ती म्हातारी झाली ना राखायची.
आपलं जुनं मोडलं नाही पाहिजे याच्यासाठी.
हां ते आता दोन म्हातारी झाली म्हणतात दोन कालवड सोडली ना, ही एक सोडली, पांढरी एक सोडली, ते आता पलीकडली मोठी पांढरी एक राखली, दोन तीन राखली ती.
हां हम्म, हम्म. हां बरोबर.
आता मोडता बी येत नाही हो ते पहिलं.
हम्म, ही एक कालवड राखली.
हं. ते दोन तीन कालवड राख.
हम्म, ही पांढरी एक राखली. ही पांढरी कुठल्या वळूची?
पांढरी
पांढरी कुठल्या वळूची म्हटला?
हे कुंडी महाराजवळ एक पांढरा बैल होता, कुंडी महाराजवळ होता शिरूर.
कोंडीबा महाराज.
हां
कुठं शिक गाव?
शिरूर
शिरूर. कोणतं?
त्या
अथणी शिरूर.
त्या बैलाची
त्या बैलाचे का? तीस पस्तीस तिथपर्यंत जात आहे म्हणायचं, अथनीपर्यंत गुरं भराय, जनावर भराय
संपून जायला लागते हो, ती काय जवळ आहे.
गाडी करून जात आहे.
होय गाडी करून.
पाहू शकता अशा प्रकारचे सलगरे भागातील कळप आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील तर मालकांशी संपर्क साधा. मालकांचे मोबाईल नंबर प्रत्येक आपल्या व्हिडिओमध्ये प्रत्येक वळू मालकांचे, गाय मालकांचे व्हिडिओ आहेत. आणि व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.